तुम्ही अनेक फॅशन शो पाहिले असतील, मात्र बकऱ्यांचा फॅशन शो कधी पाहिलात का? नाही ना? चला तर आज असाच हटके फॅशन शो पाहूयात.
राम भाऊ वॉइस बंद. देखो, हमारे मोहम्मद भाई ने बकरी को देखो किस तरह से सजा के लाए हैं, फुगे हैं, रेशम की डोर लगी हुई है, गले में घंटा है, गले में भी हार पहना है, पैरों में पैजन लगाए हुए हैं. नटून थटून जशी सजली नवरी, पहा पहा कशी सजली मोहम्मद भाऊची बकरी, पहा कशी कशी सजली मोहम्मद भाऊची बकरी. मैं बोल के वो अपनी उपस्थिति भी यहाँ दर्शा रही है.
डौलदार चाल, पायात पैंजण, गळ्यात माळा, डोक्यावर टोपी, शृंगारानं सजलेली ही आहे मॉडेल बकरी. अकोल्यातील अकोट शहरात झालेल्या या फॅशन शोची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. अकोटमध्ये JCI कडून हा फॅशन शो आयोजित करण्यात आला होता. यामध्ये बिलबिले मंगल कार्यालयाच्या मैदानावर अनेक बकऱ्यांनी मॉडेल म्हणून रॅम्प वॉक केला. तालुक्यातील 60हून अधिक बकऱ्या या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. सर्व बकऱ्या अतिशय नटून थटून आल्या होत्या. यात प्रत्येकाने सामाजिक संदेश देत बकऱ्यांचा रॅम्प वॉक केला.
हे बिजली माझी मुलगी आहे. या मुलगी समान मी हिला आणलेला आहे, नवरीसारखं सजवून आणलेलं आहे. पण बँड बाजा पण सांगितलेला आहे. बँड बाजासोबत शंकू आहे, मुरली आहे आणि झांगवाले आहेत. हे माझे मित्र आहेत पूर्ण. या मित्रानं भरपूर तकलीफ घेतली याच्यासाठी, हे घेतली, मेहनत घेतली की बाबा याच्यामुळे माझा हा सर्व व्यवसाय बनून गेला. माझा पलपासून व्यवसाय बकरीचा धंदा आहे आणि हे मुलगी समाज मी वागवलेली आहे. JCIची स्पर्धा आहे म्हणून ही इच्छा त्यानं JCI वाल्याने सांगितली आम्हाला, तुम्ही आणा म्हणून इच्छा सजून इच्छा त्याची इच्छा होती, सजून आणलेली आहे.
भारतीय जाशीची शाखा असलेली जेसी अकोट हे 9 ते सप्टेंबर मध्ये जेसी सप्ताह घेत असतं. त्याच्याच अंतर्गत आम्ही आज बकरीचा फॅशन शो घेतलेला आहे आणि दरवर्षी आमचा मानस असतो की एक अशा प्रकारचा उपक्रम नेहमी घ्यावा. आम्ही याआधी अशा प्रकारचे उपक्रम घेतले होते. मागच्या वर्षी आम्ही किन्नर फॅशन शो घेतला होता, त्याच्या अगोदर बुलेट फॅशन शो घेतला होता आणि या वर्षी आम्ही बकरीचा फॅशन शो घेत आहे. उद्देश फक्त एवढाच की समाजामध्ये दुर्लक्षित घटक एक समाजासमोर यावा आणि बकरी ही जिचे दूध आरोग्याचे एक वर्धनी आहे आणि तिचं अनेक गव्हर्नमेंटची त्यांना मान्यता पण आहे आणि तरुण अल्पधारक भूसाठी एक ते एक शेतकऱ्याचं साधन आहे. आणि नवीन युगातील तरुणांनी जर हा व्यवसाय जो केला जर गोट फार्मिंगच्या अशा व्यवसायाचा जर अवलंबलं तर त्यांनाही याच्यामध्ये खूप आर्थिक सहाय्य होतं. आणि उद्देश एवढा की हा जो घटक आहे जो दुर्लक्षित झालेला आहे हा समाजासमोर यावा आणि काहीतरी नाविन्यपूर्ण जनतेसाठी द्यावा, हाच आमचा या जेसीआयचा उद्देश या ठिकाणी आहे.
किती बकऱ्या इथे पार्टिसिपेट?
जवळपास मॅडम 40 ते 45 बकऱ्याची एंट्री या ठिकाणी इथे झालेली आहे आणि सर्व बकऱ्या बकरी मालकांनी खूप चांगल्या पद्धतीने सजून आणलेला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या या सप्ताहांतर्गत या बकरी फॅशन शोला त्यांनी दिलेला आहे.
या रॅम्प वॉकला बघण्यासाठी अकोटकरांची मोठी गर्दी उसळली होती.